नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता प्रियाचा डाव हा प्रियावरच आता भारी पडणार आहे आणि तिने जे काही प्लॅन केलेलं असते ते सर्व काही तिचं आता प्लॅन हा यशस्वी होताना आपल्याला दिसणार आहे. आता प्रियाने सर्व काही खूप मोठा प्लॅन केलेला असतो, म्हणजेच तो प्रतिमाला मारण्याचा. आता इकडे प्रतिमामध्ये खूप काही सुधारणा होत असते आणि आता ती घरामध्ये रांगोळी काढणे, चक्क देवीची पूजा करणे आणि स्वयंपाकघरामध्ये आता सायलीला वगैरे मदत करणे ह्या सर्व कामे आता प्रतिमा चांगल्या रीतीने करत असते. आता ती चांगल्या रीतीने स्वतःमध्ये सुधारणासुद्धा आणत असते आणि आता सायलीने तिची ओळखसुद्धा तिला पटवून दिलेली असते. त्यामुळे आता प्रतिमा ही पहिलेसारखीच आहे असं प्रतिमा ती स्वतःला समजत असते आणि त्यामुळे सर्व कामं ती स्वतःहून ती छान आनंदाने करत असते. आता हे सर्व काही बघून आता घरच्या लोकांनासुद्धा खूपच आनंद होत असते आणि पूर्णा आजीला तर प्रतिमाकडे बघून खूपच आनंद होत असते. आता प्रतिमा आपले सर्व कामं आता सुरळीतपणे आणि छान रीतीने करीत असते आणि सायलीलासुद्धा ती खूप काही मदत करीत असते आणि हे बघून सायलीलासुद्धा खूप छान वाटत असते. इकडे आता जेव्हा आता हे सर्व काही बघून आता तन्वीला खूपच याचा राग येत असतो आणि ती आता प्रतिमाला कसं काय मारणार याचं शोध घेत असतो आणि ती आता प्लॅन करते आणि ती म्हणते की आता जर हे सर्व काही जर प्रतिमाची वाचा जर परत आली, तिची स्मृती परत आली तर आम्ही चांगलंच फसणार आणि जर नागराजचा प्लॅन जर सर्वांना समजला, जर प्रतिमाची वाचा परत आली तर ते नागराजला ओळखतील आणि नागराजला ओळखून आता हे नागराजने सर्व काही प्रतिमा बरोबर केलेलं आहे आणि तिनेच प्रतिमासोबत म्हणजेच प्रतिमाची स्मृती ही गेलेली असून हे सर्व काही प्रतिमाला जर आठवलं तर नागराजसोबत मी पण जेलमध्ये जाणार आणि मी सुद्धा खेचल्या जाणार असं आता तन्वीला म्हणजेच प्रियाला वाटत असते. त्यामुळे आता प्रिया म्हणते की मी या पहिले आता प्रतिमालाच मारून टाकणार आणि असं ती पूर्णपणे प्लॅन करते. आता ती किचनमध्ये जाते आणि किचनमध्ये जाऊन ती गॅसचं बटन हे ऑन करून ठेवते आणि ती म्हणते की आता प्रतिमा जर इथे किचनमध्ये घरात काम करण्यासाठी आली तर ती गॅसच्या स्फोटाने ती मरून जाणार असं आता प्रियाला वाटत असते. त्यामुळे आता ती गॅसचा स्फोट व्हावा म्हणून ती गॅसचं बटन ऑन करून ती हॉलमध्ये चालली जाते आणि वाट बघत असते प्रतिमाला किचनमध्ये जाण्याची. पण आता प्रतिमाच्या जागी सायलीच किचनमध्ये जाते आणि सायली आता अर्जुनसाठी कॉफी बनवायला गेलेली असते आणि ती आता गॅसचं बटन ऑन करते आणि आता पण आता तिथे काही तिला लायटर दिसत नाही आणि लायटर न दिसून तिला ती आता तिकडे माचीस शोधत असते. पण आता माचीस दिसल्यावर आता ती पेटवणारच असते. पण आता तिथे प्रतिमासुद्धा येऊन जाते आणि प्रतिमाला आल्याच्यानंतर तिथे गॅसचा वास येतो आणि गॅसचा वास आता सायली ही भडका आता म्हणजेच ती गॅस लावणारच असते तेव्हा आता सायलीला आता प्रतिमा थांबवते आणि तिथे आता गॅसचा खूप मोठा स्फोट होताना आता मित्रांनो वाजते आणि आता सायलीचा हात धरून आता प्रतिमा खूप जोरामध्ये तन्वी असं म्हणून ती ओरडते. म्हणजेच मित्रांनो, आता आपल्याला इथे असं दिसलं आहे की आता प्रतिमाची वाचा ही परत आलेली आहे, पण आता प्रतिमाची स्मृती अजूनपर्यंत परत आलेली नाही आहे. आता हे ऐकून आता घरातील सर्वजण किचनमध्ये येतात आणि किचनमध्ये आल्यावर आता स्फोट म्हणजे झालेला नसतो, पण आता सर्व काही खूप सुरळीतपणे म्हणजेच प्रतिमाने थांबवलेलं असते आणि सायलीलासुद्धा प्रतिमाने वाचवलेलं असते स्फोट होण्यापासून. आता इकडे प्रियाची चांगलीच घाबरून गेलेली असते, कारण की तिला असं वाटते की हे सर्व काही जर आता माहिती पडणार की हे सर्व काही स्फोट वगैरे कोणी केलं तर आपण चांगल्याच भावात जाणार. पण आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता स्फोट होण्यापासून प्रतिमाने तर सायलीला वाचवलेलं आहे, पण आता सायली हा स्फोट कोणी केलेला आहे याचा शोध ती कोण कसा लावणार आणि कोणी केलेला आहे हे कसं तिला समजणार, हे पाहणं तर रंजक असणार आहे. पुन्हा इकडे आता घरचे सगळे आता सायलीला तिने तन्वी म्हणून का बरं आता तिने आवाज दिला हे सर्व काही आता घरचे सर्व काही कसं समजणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.